मी अजीत पवार बोलतोय. आज मी माझ्या या महाराष्ट्राच्या मातीला सोडून त्या मातीमध्ये एकरूप झालोय. ही गोष्ट ज्याप्रमाणे तुम्हाला सत्य वाटत नाही, त्याचप्रमाणे मला देखील सत्य वाटणं थोडं कठीण वाटत आहे. कारण अजून खूप कामं करायची बाकी होती. माझ्या शेतकरी बंधू भगिनींना समृद्ध जीवन आणून द्यायचं होतं. कागद हातात होते, काहींवर सह्या झाल्या होत्या, काहींवर सह्या व्हायच्या बाकी होत्या. राहिलेल्या कागदावरती सह्या पूर्ण व्हायच्या अगोदरच मृत्यू मला असं कवटाळेल असं कधीच वाटलं नव्हतं. मृत्यू अटळ आहे असं म्हणतात, पण आज मात्र या यमराजानं मला माझ्या सेवेचं कार्य अर्धवट सोडायला लावलं आहे. या गोष्टीचा मात्र मला भयंकर राग आलेला आहे. अरे यमराजा, माझ्या लोकांचं थोडं भलं करू द्यायचं होतं मला आणि मग बोलवायचं होतं. तुला कसली इतकी घाई होती माझी? आज तुझ्या घाईमुळे माझी कामं अर्धवट राहिली रे. माझी लोकं आता कुणाच्या तोंडाकडे बघतील? तू इतका क्रूर कसा झालास? 28 जानेवारी 2026ची ती सकाळ तशी पाहता नेहमीसारखीच होती, पण गेल्या 5 दिवसांपासून माझ्या तोंडून काही असे शब्द बाहेर पडत होते, जणू ते मला सांगत होते, आता तू हे सारं काम थांबव आणि आपल्या प्रपंचाकडे लक्ष दे. मी किरण गुजरला म्हणालोही होतो, मला आता नको वाटतं, बास वाटतं, आता या सगळ्या गोष्टींचा मला त्रास होतोय. मी अत्यंत हळव्या मनाचा होतो. मी एवढं रात्रंदिवस काम करतोय तरी माझ्या वाट्याला गालबोट का लागतं हेच मला कळत नव्हतं. 27 जानेवारीला माझ्या गाडीचा चालक शामराव नारायण मनवे हा मला म्हणाला, दादा आपण रात्रीच गाडीने पुण्याला किंवा बारामतीला जाऊया, आपण सकाळी आरामात पोचतो. पण मी मात्र त्याचं बोलणं ऐकलं नाही. मी त्याला म्हणालो, तू पुण्याला ये, मी सभा आटोपून सकाळीच पुण्याला येतो. 28 जानेवारीच्या सकाळी 7:30 वाजता मी मुंबईतील बंगल्यावरनं निघालो. त्या दिवशी बारामतीमध्ये जाहीर सभा होती, त्यासाठी मला तिथे पोचायचं होतं. मी सकाळी नेहमीप्रमाणे उठलो. तुम्हाला माहीतच आहे, माझ्यासाठी घड्याळाचे काटे आणि शब्दांची शिस्त हे माझं आयुष्य राहिलेलं आहे. मनावरती ताण होता, ते माझे सहकारी जाणत होते. त्यामुळे त्यांनी मला आज थोडा आराम करता का असे देखील म्हटले. पण माझा आराम म्हणजे माझ्या बांधवांना वाट पाहण्याची शिक्षा, हे मात्र मला मंजूर नव्हतं. मी लगोलग आपली कामं आवरली. साऱ्या कागदपत्रांवरती, फायलींवरती नजर फिरवली. ज्या फाईलमध्ये कामं बाकी होती त्या फायली सोबत घेतल्या आणि निघालो. बाकीचं काम आपल्याला विमानात करता येईल म्हणून सोबत पेपर घेतले होते. पण या पेपरवरच्या सह्या अपूर्ण राहतील हा विचार कधीच मनाला शिवला नव्हता.
विमानात बसल्यावरती माझ्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांबरोबर मी पुढच्या कामाची चर्चा करू लागलो, कारण अजूनही आपल्या महाराष्ट्रासाठी बरंच काही करायचं नियोजन चाललं होतं. विमान हवेमध्ये भरधाव वेगानं चाललं होतं. चर्चा करता करता माझी नजर खाली धरणी मातेवरती विसावली. हे डोंगर, दर्या, धरण, ती हिरवीगार शेती पाहून मन प्रफुल्लित झालं. आता काहीच वेळात आम्ही बारामतीच्या मातीवरती पाय ठेवणार होतो. बारामती म्हणजे माझ्यासाठी माझं सर्वस्व. जसे आम्ही बारामतीच्या विमानतळाजवळ पोचलो तेव्हा वैमानिकानं लँडिंगची तयारी सुरू केली आहे अशी सूचना आम्हाला दिली. चालू असलेल्या चर्चेतून सहजच खाली पाहिलं. मन आनंदानं भरून आलं. चला, आपल्या कर्मभूमीवरती आलो हा विचार मनात तरळून गेला. हातात सह्या सुरू असलेल्या फाईल्स बंद करायला मी सुरुवात केली. चर्चा थांबल्या, पण आज बाहेरचं वातावरण काही वेगळंच वाटत होतं. सर्वत्र धुकं पसरलेलं दिसत होतं. कदाचित पहिल्या प्रयत्नामध्ये वैमानिकाला धावपट्टी दिसली नाही म्हणून त्यानं पुन्हा आकाशामध्ये झेप घेतली. अचानक आकाशाकडे झेप घेतली गेल्यामुळे माझंही लक्ष बाहेर नेमकं काय सुरू आहे या गोष्टीकडे वेधलं गेलं. आकाशात एक गिरकी मारल्यानंतर पुन्हा वैमानिकानं विमान धावपट्टीकडे घेण्यास सुरुवात केली. पण का कुणास ठाऊक, इतके अनुभवी असलेले वैमानिक देखील काहीतरी बिथरलेले वाटत होते. विमान जलद गतीने हलत होतं. कदाचित काहीतरी इंजिनमध्ये बिघाड झाला असावा असा विचार मनाला फक्त शिवूनच जात होता. तितक्यात विमान हवेमध्ये हेलकावे खाऊ लागलं. त्या विमानाच्या हालचालीवरनं आता हे लक्षात आलं होतं की विमान नियंत्रणाबाहेर गेलेलं आहे. आता काहीतरी घडणार हे हृदयाला कळलं आणि डोळ्यासमोर झपझप करत आत्तापर्यंतचं आयुष्य भराभर वर सरकू लागलं. 22 जुलै 1959 रोजी मी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला आलो. माझे वडील अनंतराव पवार, माझे काका शरद पवार. माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण गावातच झालं. मी जेव्हा राजकारणात पाऊल ठेवलं तेव्हा माझ्या हातात सत्ता नव्हती. माझ्या खांद्यावरती जबाबदारी होती आणि त्या जबाबदारीचं ओझं ते फक्त नावावरून हलकं होत नाही. माझं बालपण सत्तेच्या गादीत गेलं नाही, ते शेतात गेलं, मातीला हात लावून गेलं. दुष्काळात पाण्याची किंमत काय असते हे मी भाषणातून नाही, अनुभवातून शिकलो.
मला महाराष्ट्र दिसायचा, कागदावर नाही, आकड्यांमध्ये नाही, तर शेतकऱ्यांच्या डोळ्यात, मजुरांच्या थकलेल्या हातात आणि आईच्या काळजीत. मी कधीही स्वतःला परिपूर्ण नेता मानलं नाही. मी फक्त एवढंच म्हणालो, काम थांबू देणार नाही. लोक म्हणाले, तो कठोर आहे. हो, आहे. कारण निर्णय घ्यायचे असतील तर कधीकधी आवाज मऊ ठेवून चालत नाही. लोक म्हणाले, तो भावनाहीन आहे. पण ज्यांनी मला रात्री उशिरा फोन केले, ज्यांच्या गावात पाणी पोचण्यासाठी मी झोप मोडली, त्यांना माझ्या भावना माहीत आहेत. माझी इच्छा काय होती? माझा महाराष्ट्र मागे राहू नये, राजकारणात अडकू नये, दिल्लीकडे मान खाली घालून पाहू नये. मला असा महाराष्ट्र पाहिजे होता जिथे शेतकरी आत्महत्या करणार नाही, तर शेतीवर अभिमान बाळगेल. मला असं राज्य पाहिजे होतं जिथे पाणी टँकरमध्ये नाही तर नळात येईल. मी सत्तेत राहण्यासाठी निर्णय घेतले नाहीत. मी निर्णय घेतले कारण वेळ थांबत नव्हता. पण आज लोक म्हणतात, तो महाराष्ट्र सोडून गेला. सोडून गेला? माणूस राज्य सोडतो की परिस्थिती त्याला बाहेर ढकलते? आज जेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा मला विजय दिसत नाही, मला संघर्ष दिसतो. मला आठवतात ते चेहरे ज्यांना मी वचन दिलं होतं, ज्यांच्या अपेक्षा पूर्ण करता आल्या नाहीत. आणि हो, सत्य सांगतो, कधीकधी रात्री झोप येत नव्हती, कारण सत्ता गेली म्हणून नाही, तर प्रश्न राहिले म्हणून. मी आणखी थांबू शकलो असतो का? मी वेगळा मार्ग निवडू शकलो असतो का? हे प्रश्न माणसाला खातात, नेत्याला नाही, माणसाला. महाराष्ट्र माझ्यासाठी नकाशा नाही, तो माझा श्वास आहे. आज मी दूर असलो तरी माझं मन अजून तिथेच आहे, कोरड्या विहिरीजवळ, रांगेत उभ्या शेतकऱ्याजवळ आणि प्रश्न विचारणाऱ्या तरुणाजवळ. इतिहास माझा न्याय करेल की नाही हे मला माहीत नाही, पण एक गोष्ट माहीत आहे. मी जे केलं ते पदासाठी नाही, ते पैशासाठी नाही, ते नावासाठी नाही, ते फक्त या मातीसाठी. आणि जर माझं नाव ऐकून कुणाच्या डोळ्यात पाणी आलं तर समजा मी पूर्णपणे अपयशी ठरलो नाही. पण आता आवाज थोडा थकलेला आहे, कारण आयुष्यात एक वेळ अशी येते जिथे माणूस इतरांना उत्तर देणं थांबवतो आणि स्वतःला प्रश्न विचारायला लागतो. मी आयुष्यभर निर्णय घेतले, काही योग्य ठरले, काहींनी मला दोष दिला, पण प्रत्येक निर्णयामागे एकच गोष्ट होती, वेळ. वेळ कुणासाठी थांबत नाही. आणि महाराष्ट्रासारख्या राज्यात तर नेता थांबला तर हजारो लोक मागे पडतात. पण आज जेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा मला प्रश्न पडतो, मी सतत धावत राहिलो, पण कुणासाठी? मी कधीकधी स्वतःलाच विचारतो, मी जास्त कडक झालो का?
मी कमी ऐकलं का? लोकांना वाटतं मी भावनाहीन आहे, पण भावना दाखवण्यासाठी वेळच मिळाला नाही. कारण जेव्हा शेतकऱ्याचं पीक जळतं तेव्हा नेता रडत बसत नाही, तो पाणी शोधतो. पण आज त्या सगळ्या आठवणी एकदम समोर येतात आहे. रात्री एकटेपणात कुणी टाळ्या देत नाही, कुणी जय जयकार करत नाही, फक्त आठवणी येतात. कधी एखाद्या वृद्ध शेतकऱ्याचा हात आठवायचा. त्यानं माझ्या हातात हात ठेवून म्हटलं होतं, साहेब, पाणी आलं तर मी मेलो तरी चालेल. कधी एखाद्या आईचा चेहरा आठवतो जिचा मुलगा गेला होता आणि ती म्हणाली होती, तुम्ही तरी ऐका. मी ऐकलं, पण सगळ्यांना न्याय देता आला नाही. आणि हीच गोष्ट माणसाला आतून पोखरते. माझं मन अजूनही इथेच आहे, या मातीत. आज मी दूर असलो तरी प्रत्येक बातमी वाचताना माझं मन आधी महाराष्ट्राकडे जातंय. पाऊस पडेल का? धरणं भरतील का? शेतकऱ्याला दिलासा मिळेल का? कारण सवयी सहज जात नाहीत. जबाबदारी रक्तात मिसळली की ती माणसाला आयुष्यभर सोडत नाही. जेव्हा आमचं विमान कोसळलं आणि माझा मृत्यू झाला, पण माझा आत्मा मात्र बाजूला उभा राहून माझ्या त्या मृत शरीराकडे पाहून म्हणत होता, जर मी सामान्य माणूस असतो तर कदाचित आयुष्य सोपं असतं. पण मग मला आठवलं, हीच गुंतागुंत मी निवडली होती. मी माझ्या महाराष्ट्राला प्रगतीच्या शिखरावरती नेण्याचं स्वप्न पाहिलं होतं. मी माझ्या महाराष्ट्रातील एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. माझा महाराष्ट्र नेहमी हिरवळीने भरलेला असेल. माझ्या राज्यातील प्रत्येक तरुणाच्या हातात काम असेल आणि सर्व आनंदाने नांदत असतील. पण म्हणतात ना, सारी स्वप्न पूर्ण होत नाहीत. काही स्वप्न ही फक्त स्वप्नच राहतात. हे यमराजा, माझं स्वप्न तर खूप चांगलं होतं. तू ते मला पूर्ण करू द्यायला हवं होतं. माझ्या स्वप्नातला महाराष्ट्र तू पाहिला असतास तर तुलाही खरंच आनंद झाला असता. माझ्या शेतकरी बांधवांची अवस्था मला सुधारायची होती. माझ्या राजकीय जीवनाच्या वाटचालींमध्ये मी अनेक वादळांचा सामना केलेला आहे. ही वादळं वावटळीसारखी उठतात आणि नंतर शांत होतात. पण आज माझ्या जीवनामध्ये हे जे वादळ घोंगावलं आहे त्यांनी मात्र माझा अंत केलेला आहे. आता ही वावटळ पुन्हा थांबू शकत नाही हे मला कळलेलं आहे. आत्ता मला एकच भीती आहे, राजकारणाच्या ह्या गदारोळात माझ्या शेतकरी बंधू भगिनींची, माझ्या लाडक्या बहिणींची हयगय होता कामा नये. आज नियतीनं माझ्यासोबत खेळलेला डाव बघा. या बारामतीच्या मातीतच मी एकरूप होणार आहे.
विमान उतरण्याआधीचे ते शेवटचे 10 मिनिटं, ते फार मोठे नसतात, पण माणसाचं आयुष्य त्या 10 मिनिटात पूर्ण बदलू शकतं, हे यातून मी शिकलो. आणि तुम्हीही या गोष्टीवरती विचार नक्की करा. जीवन हे खरंच क्षणभंगूर आहे. त्यावेळी सीटबेल्टची सूचना आली होती. खिडकीबाहेर ढग होते, सगळं शांत होतं, पण माझ्या आत मात्र प्रचंड गोंधळ होता. आजूबाजूला लोक होते, पण मी एकटा होतो. त्या 10 मिनिटात कोणी माझ्याशी बोललं नाही, पण आठवणी माझ्याशी बोलत होत्या. पहिल्यांदा सत्ता आठवली नाही, पहिल्यांदा पद आठवलं नाही, पहिल्यांदा आठवला तो शेतकरी ज्यानं मला म्हटलं होतं, साहेब तुम्ही आहात म्हणून अजून हिंमत आहे. मग आठवली ती आई जिचा मुलगा परत आला नाही आणि तरी तिने माझ्या हातात हात ठेवला होता. त्या 10 मिनिटात मन म्हणत होतं, अजून थांब, अजून एकदा विचार कर. पण दुसरं मन म्हणत होतं, आता उशीर झाला आहे. सगळ्यात कठीण गोष्ट निर्णय घेणं नसतं, सगळ्यात कठीण गोष्ट असते निर्णय बदलता येणार नाही हे मान्य करणं. विमान खाली येत होतं आणि माझ्या छातीत काहीतरी जड बसत होतं. माझ्या डोळ्यासमोर महाराष्ट्र नकाशा नव्हता, माझ्या डोळ्यासमोर चेहरे होते. त्या 10 मिनिटात मी स्वतःलाच विचारलं, मी चुकीचा आहे का? आणि उत्तर आलं, कदाचित. पण लगेच दुसरं उत्तरही आलं, पण तू बेईमान नाहीस. विमान उतरलं, टायरचा आवाज आला. खरं हे आहे की त्या 10 मिनिटात डोळ्यात पाणी आलं होतं, पण ते दिसू दिलं नाही. आणि सर्वात मोठं सत्य, महाराष्ट्र त्या विमानात राहिला नव्हता, तो माझ्या आत होता आणि आजही आहे. आणि आज शब्द जरा जड झालेत. मी उद्या नसेन ही जाणीव मला भीती देत नाही. भीती देते ती ही कल्पना की माझ्या जाण्यानं कुणाचं स्वप्न थांबू नये. माझं आयुष्य जर या मातीच्या एका थेंबा एवढं असेल तर तो थेंब या भूमीत मिसळून गेला तरी चालेल, पण या भूमीची तहान कधीच वाढू नये. मी जे काही केलं ते नावासाठी नाही, ते त्या आईसाठी होतं जिला आपल्या मुलाच्या भविष्याची काळजी आहे. त्या शेतकऱ्यासाठी होतं ज्याच्या घामात संपूर्ण राज्याचं अन्न दडलंय. त्या तरुणासाठी होतं ज्याच्या डोळ्यात उद्याचा नकाशा आहे. माझ्या चुका माझ्यातच राहू द्या, पण माझी आशा तुमच्या हातात देतो, ती घट्ट धरून ठेवा. कारण माणसं जातात पण मूल्य उरतात. आवाज शांत होतात पण दिशा राहते. आणि जर कधी माझं नाव विसरलं गेलं तरी चालेल, फक्त माझा महाराष्ट्र विसरू नका. मी नसतानाही तो समृद्धीच्या शिखरावरती उभा राहील. अश्रूंना ताकद बनवून, वेदनांना वाट दाखवून आणि उजेडाकडे चालत, ताठ न डगमगता माझ्या कार्यकर्त्यांनी माझं राहिलेलं स्वप्न पूर्ण करावं. कारण हाती घेतलेली मशाल ही कुठेही न थांबवता ती पुढे नेली पाहिजे, तरच ती विजयगाथा म्हटली जाते.
आणि आता थांबतोय. आता शब्द संपतायत, पण भावना नाही. आयुष्यभर जे बोलायचं होतं, जे करायचं होतं, ते या मातीशी प्रामाणिक राहून केलं. चुका झाल्या, वेदना दिल्या, वेदना घेतल्याही, पण मनात कधीही दुटप्पीपणा ठेवला नाही. माझा आवाज आज शांत होतोय, पण तुमचा प्रवास थांबू नये. माझ्याकडे पाहून नाही, तर पुढे पाहून चालत राहा. कारण महाराष्ट्राचं भविष्य कुणा एकाच्या आयुष्यावरती अवलंबून नसतं. ते तुमच्या मेहनतीवरती, तुमच्या स्वप्नांवरती उभं असतं. माझ्या वाट्याला जे यायचं होतं ते आलं. आता जे यायचं आहे ते तुमचं आहे. माझ्या नावावर नाही, माझ्या पदावर नाही, तर या मातीवर विश्वास ठेवा. आणि जर कधी माझी आठवण आलीच तर ती रागानं नाही, कामानं करा. चला, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. जर उद्या माझं नाव नसेल तरी चालेल, पण तुमच्या घरात आशा असावी, तुमच्या शेतात हिरवळ असावी आणि तुमच्या लेकरांच्या डोळ्यात भविष्य असावं. ही एकच माझी आशा आहे.